हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करत आहे. मित्रांनो, आज दिनांक 21 मे 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. उद्या पहाटे 3 वाजून 22 मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सायंकाळी 6 वाजून 58 मिनिटानंतर पूर्व भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी 4 वाजून 14 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3 वाजून 22 मिनिटानंतर वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 7 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभूर प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रानामादि विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे शततारका नक्षत्रे वैधृती योगे तैतिलकरण युक्तायाम नवमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी 4 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल, कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय पडेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो.
उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23 आणि 24, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23 आणि 24, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 22, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो दर दिवशी, रोज नित्यनेमाने. तेव्हाच अशा मूर्त्या जागृत राहतात. आणि असा अभिषेक आपण घेत नसाल किंवा आपल्याला जमत नसेल घेणं किंवा येत नसेल तर मग मात्र अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आहे याप्रमाणे मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष नवमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले वडील किंवा आई जर मृत्यूलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्याचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. उद्या पहाटे 3:22 नंतर घबाड योगाला सुरुवात होत आहे. हा घबाड योग चांगला आहे मित्रांनो, अत्यंत शुभ योग आहे. यामध्ये जे काही काम आपण कराल त्याचा फायदा आपल्याला मिळतो दुप्पट तिप्पट. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो महत्वाची कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.